भजे नमः पार्वती शिव हर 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 महादेव. सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज की जय. वागर्थविव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. अखिल कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभो आशुतोष भगवान भोलेनाथ शंभो महादेवांचा स्मरण करत प्रतिवर्ष कावड घेऊन आपण जात असतो. या अंतर्गत अनेक भाविक त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्याकरता आस्था, निष्ठा, भक्ती बाळगून चलत त्या महादेवापर्यंत जात असतात. अनेकांच्या सुद्धा मनोकामना पूर्ण झालेल्या आहे. तेवढंच नसून 13-13 वर्ष, 14-14 वर्ष पदयात्रा करून त्यांच्या पोटी महादेवाचं नाव घेऊन बाळ जन्माला आलेले आहेत. त्याचप्रमाणे दिगंबरला सुद्धा 13 वर्ष संतान न होते. अनेकांनी त्या कावडला संकल्प करून मुडूप बांधले. त्या बांधल्यानंतर त्यांच्या मनोकामना पूर्ण झाले. त्या प्रकारे त्यांच्याही जीवनामध्ये मुलगा, एक मुलगी संतान प्राप्त झालेले तुम्हा सर्वांना माहिती आहे. अशा प्रकारे अनेक उदाहरणं आहेत. तर यावर्षीही या आनंदाचा सोहळा म्हणण्यापेक्षा या उन्हाचा ताप सहन करत आपण चलत जाणं म्हणजे भयानक कठीण यात्रा आहे. पूर्वीच्या काळामध्ये या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आजूबाजू इस्तू लावून सेंटरमध्ये बसून जप करत होते, परंतु तेवढं आपल्याला शक्य नाही. उन्हामध्ये जाणं हे मोठं आपलं तप आहे. त्या प्रकारचे तप करत करत आपण तिथपर्यंत भगवंतापर्यंत पोहोचतो. आणि कुठल्या प्रकारच्या आतापर्यंत कोणालाही धक्का माऊलीने सांभाळत सांभाळत इथपर्यंत नेलेले आहे, कोणाला कठीण झालेले नाही. सांगता सांगता त्यांनी सांगितलं, काही लोक या पदयात्राच्या माध्यमातून काही आनंद लुटण्यासाठी जातात, कोणी मजा घेण्यासाठी जातात, कोणी देवासाठी जातात, कोणी कसं जातात, कोणी कसं जातात, काही सांगता येत नाही. काल एक लेकरला पकडून आणले होते माझ्याजवळ. ते श्रीशैलला पदयात्रा होतं, घडलेली घटना बोलतो तुम्हाला. गुलबर्गाच्या पलीकडे येऊन त्या लेकराला आणले होते. 15 की 16 वर्षाच्या आत असलेले लेकरू, त्या लेकराला एकाचा विश्वास करून त्यांना पाठवून दिले. फक्त 3 दिवसाच्या यात्रामध्ये असा गोंधळ होऊन गेला आणि ते पोरगी त्या मुलालाच करून घेतो म्हणून बसले. पदयात्रामध्ये घडलेली घटना. म्हणजे काय घडू लागलंय हे फार विचित्र आहे. म्हणून आई कोणी असेल तर जवान मुलीला एकट्याला सोडून पदयात्रामध्ये पाठवून देऊ नका. खुल्ला खुल्ला तुम्हाला सांगून टाकतो, सोबत तुम्हाला राहणं जरुरी आहे. म्हणून लहान असताना त्यांच्या देखभाल करण्यासाठी आई वडिलांच्या सानिध्यामध्ये छोटा मुलीचं देखभाल होणं गरज आहे. केव्हा? लहान असताना. जवान असताना नवऱ्याचा देखभालमध्ये राहणं जरुरी आहे. म्हातारी झाल्यानंतर मुलाचा देखभालमध्ये राहणं जरुरी आहे. महिलांना स्वतंत्र राहता कामा नये, हे मी सांगत नाही, वेद सांगतो. म्हणून विपरीत काल आहे, याच्यामध्ये विश्वास करता येत नाही. पुण्यामध्ये सुद्धा काय काय लेकराला तिथं शाळेसाठी शिक्षणासाठी ठेवलेले आहे, तिथं रजिस्ट्रेशन मॅरेज करून ते तिकडीच आहेत, तिकडे यायला तयार नाही, ते आई वडिलाकडे बघायलाही तयार नाही. म्हणून आपल्या ह्याच्यामध्ये तसलं काही घटना आतापर्यंत आपल्यापर्यंत आलेले नाही, तरी सुद्धा तुम्हाला सावधान राहणं जरुरी आहे. एक सोनं सांभाळणं सोपं आहे, गेलं तर चालते, पैसा गेला तर चालते. एकदा बदनामी झाल्यानंतर त्याला सांभाळणं, आई वडिलांना तोंड उचलून फिरणं म्हणजे भयानक कठीण काम आहे. म्हणून मान मर्यादा फार महत्वाचा आहे. त्याकरता एकमेकाशी सहाय्य होऊन, एकमेकाशी मदत करून, हे आई वडील एखादी अनावधानानं मजबुरीनं एखादी तुमच्यासोबत पाठवून दिला तर तुम्ही आम्हाला काय करायचंय त्याचे ते बघून घेऊ दे असं म्हणायचं नाही. तुमचं सगळ्यांचं काम आहे, तुमच्या सोबत येणाऱ्या लेकरावरती तुमचा सर्वांचा डोळा राहणं जरुरी आहे. लक्षात आलं का? राखावं लागतं, ढोर राखल्यावाणी, ढोरासारखा त्यांच्या मन असतो. आलं का लक्षात?
जवानी करके सोचता है, बुढ़ापा सोच के करता है. म्हणून जवानी दिवानी काही सांगता येत नाही. म्हणून त्या अवस्था सांभाळणं त्याला कंट्रोलच्या बाहेर असतो. त्यावेळी त्या लेकराला काही कळत नाही. त्यावेळेला तुमचा सगळ्यांचा नजर त्यांच्यावर राहणं जरुरी आहे. त्याला धमकी देणं बी जरुरी आहे. आमच्यावर सोपून तुम्हाला पाठवून देण्यासाठी तुम्हाला देणं जरुरी आहे. म्हणून पावित्र्य बाळगून ज्यावेळी आपण पदयात्रा करतो, त्यांच्या मनोकामना लवकरात लवकर महादेव पूर्ण करणार आहे. आता तर महादेवांचा वाहवा कुठेही तुम्ही बघा, प्रदीप मिश्रांच्या माध्यमातून शिवभक्ती एवढा वाढलेली आहे. तर ज्या ज्या ठिकाणी महादेव आहे त्या ठिकाणी महिला तिथं भरपूर भरपूर त्या ठिकाणी भरून भरून आम्हाला दिसतो. कारण एक लोटा जल सब समस्या का हल म्हणून कुठं कुठं लिहिलेले आहे. आणि एक लोटा जलापासून सगळ्या समस्या दूर होते म्हणून मिश्रा सांगत आहे. त्याकरता अनेकांनी सुद्धा त्या महादेवाचा भक्ती करून आनंद लुटत आहे. त्या प्रकारे आताही सुद्धा महाराज तुम्हाला सांगतो, महाराज कोणाचे आहे? कोणाचे आहे महाराज? महाराज तुमचे. महाराजाच्या मठामधलं खीर कोणाचं आहे? तुमचंच. महाराजाच्या मठामधलं भात कोणाचं आहे? तुमचंच आहे. महाराजाच्या मठातलं ताट, थाली, तांबे सगळं कोणाचं आहे? तुमचंच आहे. महाराजांचा जागा कोणाचा आहे? कोणाचं आहे? शेत सगळं तुमचं आहे. फक्त आम्ही या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलो. 4 दिवसासाठी, आम्ही कायमस्वरूपी नाही. कोण दिवस येईल कैसा नाही द्याचे. जोपर्यंत आम्ही या ठिकाणी सद्गुरू चन्नबसव शिवाचार्य पट्टदेवरू भालकीचे गुरु महाराज काय आम्हाला आदेश दिलं, 100 वर्षाच्या आजोबा गुरुमाऊली मला त्या पीठावर बसून साष्टांग दंडवत घातले तुमच्या मठामध्ये. 100 वर्षाचे महाराज. तर कोणी कोणी पाहिलं असेल तर पट्टाभिषेक करून मला त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घातले. कारण एवढं तू त्याग केलास, यापुढे सुद्धा तू त्या प्रकारे या मठाचा सेवा करणं जरुरी आहे म्हणून गुरुमाऊली आशीर्वाद देऊन गेले. तेव्हापासून आपल्याला कुठल्या प्रकारचा काही कमी नाही. परंतु आपल्या या गावामधून संग्रह करून मठाचा निर्माण करणं भयानक कठीण आहे. तर हे मठाचा शेत शिवार मठ सगळं लुस्कान झालं तर माझा नाही, लुस्कान झालं तर तुमचंच आहे.
म्हणून 1 इंच जागा बाजू आजूचे लोक शेत सोडायला तयार नाही. लक्षात आलं का? तुम्हाला असा वाटू नये की महाराजांनी मनाने काही केले, काही केले. आता लाख 2 लाख रुपये देतो म्हणून मला आश दाखवले. लाख 2 लाख रुपये 2 मिनिटामध्ये मी पैसा जमा करतो, मला काही पैसे कमी नाही. आता आता सावरगावला गेलो, तुम्हाला सांगतो घडलेल्या घटना. सावरगाव किती दूर आहे इथून? 2 किलोमीटर आहे, 2-3 किलोमीटर आहे सावरगाव. प्रतिवर्ष सावरगावला मी जात होतो चंदा मागण्यासाठी. जवळजवळ 10-15 वर्षापासून कुठं चंदा नाही, काही नाही. माझ्या जवळच सगळे पैसे येऊन पडू लागले, मला फिरायची गरज नाही. तरी सुद्धा आता या ठिकाणी 2 कोटीचं काम आहे, 2 करोडचं. सावरगाव किती मोठं आहे तुम्हाला माहिती आहे? हा, 50 घर आहे किंवा 100 घर आहे तिथं. आता आता तोरणेला आणि तेजराव आम्ही दोघं तिघं त्या ठिकाणी गेलो. अर्धा तास मी फक्त तिथं माईकमध्ये बोललो. गुरु महाराज आलेले आहेत TAMLOORचे, सगळ्यांनी येऊन दर्शन घ्या म्हटले की धडाधडाधडाधडा आलेत, तिथं बसलेत. अर्धा तास मध्ये 70,000 रुपये त्या ठिकाणी तयार झाले. 70,000. गाव किती आहे मला सांगा? 70च्या वरी आहे. 73,500 रुपये झालेले आहेत. तर एक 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 गावामध्ये पाऊल ठेवल्याबरोबर 1-1 लाख रुपये मला भेटते पैसे. पैसाला त्या ठिकाणी कमी नाही, परंतु मला त्या ठिकाणी जायला वेळ नाही. त्यांच्याजवळचा पैसा घेण्यासाठी माझा वेळ नाही. एक माताजी आहे उमरीला, महिन्याचे 90,000 पगार होतो त्याला. 90,000 मध्ये 11,000 काढून ठेवते महिन्याला एकदा. 11,000 पैसे काढून ठेव महिन्याला 11,000. परंतु महिना महिन्याला जाऊन मला पैसा आणायला मला वेळ नाही. 6 महिन्याला एकदा जातो. 6 महिन्याला गेला तरी बी 11,000च, 60,000 देत नाही. आलं तर तुम्हाला 11,000, ये नाही गेलं तर मी काय करू म्हणते ते. परंतु मला हे महिन्याला सुद्धा जाणं मुश्किल आहे. तर या ठिकाणी सांगायचं तात्पर्य, आजूबाजूचे आमचे मठाचे अवतीभोवती असलेले जे शेतकरी आहेत ते शेतकरी म्हटले, त्यांच्या उदार अंतःकरणाने ते म्हटले आम्ही 1 लाख रुपये देतो, 2 लाख रुपये देतो. एक पैसा मी घेत नाही तिकडच्या लोकांचे. कोणी जागा सोडायला तयार नाही. सार्वजनिक असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बोलतो, तुमचा गाव आहे, तुमचा शेत आहे, तुमचा मठ आहे, तुमचा खीर आहे, तुमचा भात आहे. फक्त आमचे भिक्षा मागून आणून तुम्हाला तुमचं पोट भरायचं काम माझं तेवढंच आहे. आलं का लक्षात? म्हणून त्या ठिकाणी परवा परवा तिकडची एक हे 3 मीटर वाट पाहिजे म्हणून तिकडचे लोकांनी आम्हाला मागितलेले आहे. तर कोणाचा ऑब्जेक्शन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणाला काही बोलायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बोलू शकता. कारण दोघं तिघं मला बोलले, "आप्पा, तुम्ही असं कसं निर्णय घेतला, थोडा विचारायचं होतं," असं म्हटल्यामुळं आम्ही रोखून ठेवलो. तरीसुद्धा तुम्हाला काही अडीअडचणी असेल तर त्या ठिकाणी येऊन तुम्ही समजून सगळ्यांना सांगून टाका. आणि तिकडचे शेतकरी लोकांना फार त्रास आहे, तिकडचं बिलकुल वाट नाही, इकडची वाट नाही. ते कोणतं इकडे मलकापूरला जायला सुद्धा आमचे किती जागा गेले, तेवढा जागा तिकडचे शेतकरी कोणी दिला नाही. आता खुल्ला सांगायला काय, परंतु तेवढं आमचं शेतचं अर्धा एकर शेत तिकडचं घेतले. आता तिथं बाळूमामाचं मंदिर तिकडे त्या साईडला त्या कोण्याला बांधायचं आहे. तर सांगायचं मतलब म्हणजे महाराज सगळ्याचा आहे म्हणून महाराजच जागा पुरा हडप करावं म्हणून असा राहू नये म्हणून मला असं वाटतंय. कारण ते सगळं सार्वजनिक असल्यामुळं तुमचा सगळ्यांचा सहयोग असणं जरुरी आहे. तर कोणीही थोडा 1 इंच सुद्धा जागा तिकडून सोडायला तयार नाही. त्यासाठी उदार अंतःकरणानं गुरुमाऊली सगळ्यांसाठी आहे म्हणून काय तुम्हाला उदार अंतःकरणानं सेवा करायचं असलं तर त्या प्रकारचे तुमचा सेवा घडावं, एवढंच माझा अपेक्षा आहे. तर इथला जमा करून मी दुसऱ्याकडे जाणं शक्य नाही. इथल्यासाठी फक्त दिवा लावायला तेल पुरत नाही या गावाच्या पैशानं. वर्षातून जे निघते ना, गावात हिंडतो आपण, चंदा करतो, कारण तुमच्या नाराजगी होऊ नये म्हणून घरोघर घरोघर थकून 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 घर घर फिरावं लागते. आणि बाहेर अंगणामधून गेलं तर बरं होतं, पुरं मध्ये घेऊन जाते. हा, ते मध्ये पुरं घेऊन जायला आपल्याला 2-3 किलोमीटर वाढते त्याच्यामध्ये. असं तुमचा भाव आहे, तुमच्या भक्ती आहे. हा, तुम्ही म्हणता ना, आएंगे आएंगे राम आएंगे, झोपडी में भाग्य खुल जाएंगे म्हणल्यासारखा वर्षातून गुरुमाऊली आमच्या घरामध्ये पाऊल ठेवावं म्हणून तुमच्या अपेक्षा असते. म्हणून तुमच्या अपेक्षा पूर्ण करावं म्हटलं तर मला जास्त त्रास होत आहे. म्हणून तर आम्हालाही सुद्धा तुम्ही थोडं ओळखलं तर छान होईल. तर हे गावचं मठ असल्यामुळं सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी सेवा करावं. दोन तीन लेकरं माझ्याकडं येऊन सेवा करत राहतात, कडबं वगैरे उचलतात. त्यांचे नाव घेतले की अजून त्यांच्याच नाव घेतले, त्यांनाच जाऊ दे म्हणते, ते लोक लई हुशार आहेत. म्हणून कोणाचं नाव घेणं बी मुश्किल होऊन गेले आम्हाला. आलं का? कोणाचं तारीफ करणं बी मुश्किल झालेलं आहे. म्हणून सगळ्यांनी मिळून तुम्ही सेवा करत आहात. त्या प्रकारे आपल्या या पदयात्रेमध्ये जाणाऱ्या जे भक्त आहे, शंभू महादेवाचा भक्ती ठेवून तुम्हाला तुमच्या सोबत करून ते लेकराला पाठवून देत आहेत. त्या प्रकारे तुमचा सगळ्यांचा नजर त्या लेकरावरती, येणाऱ्या लेकरावरती तुमच्या नजर असावा आणि असेल तर सुरक्षित यात्रा घडतो आणि त्या यात्राचा जो आनंद आम्हाला लुटता येते. दिगंबररावजी ज्यावेळी वाठामध्ये इतकं वर्ष त्यांनी जे सेवा केलं आणि ते सेवा केल्यानंतर आम्हाला तेवढा मान मिळत नाही, परंतु तिकडे गेल्यानंतर दिगंबर महाराजाला जास्त मान मिळते. आमचे महाराज, आमचे महाराज. कारण आमचे महाराज म्हणण्याचं एकमेव कारण आहे, कोणाला तिकडं त्यांनी तकलीफ दिलेले नाही. त्यांच्याकडून सेवा त्यांनी त्या प्रकारचे करून घेत आहे. त्याला साथ देणारे नांदेडकर विठ्ठलरावजी त्यांनी सुद्धा या काठीसोबत घेऊन जात आहेत. तर या प्रकारचे तुमचा सर्वांचा सेवा लाभावं, जास्त न सांगता. आणि येणारा जो आपला काळ आहे, अजून काही काही आपल्या कार्यकर्ता, लिंगायत समाज, हटकार समाज, धनगर समाज आणि मुन्नूरवार समाज, अजून कोळी समाज, अशा प्रकारे चार पाच समाज आपल्या जवळ आहेत. जे बायलेकी आहे उरलेले, आता महाराजाला एवढा लवकर पैसे द्यायचं काय गरज आहे म्हणून काही काही लोक विचार करत असत. तर आता 22 लाख रुपये, 22 की 23 लाख रुपये परवा आम्ही औरंगाबादला, हे काय केले, तुम्ही काय केले?
RTGS.
RTGS केले 22 लाख रुपये. तमलूरमध्ये जमा किती झाले? फक्त 4 लाख रुपये बायलेकीचे. म्हणून कोणाकोणाला बायलेकीच्या द्यायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या समाजातील जे लेकरं तुमच्याकडे आहेत त्यांच्याकडे लवकरात लवकर तुम्ही पैसा जमा करा. आणि आता सुग्गीचा काळ आहे, जास्तीत जास्त आता त्यांनी म्हटलं, "आप्पा, मी 90 लाखाचं सामान घेतलो, तुम्ही 22-23 लाख रुपये पाठवून दिला तर मी काय करू?" असं म्हणून ते तिकडचा माणूस म्हणाले औरंगाबादचा. आणि दुसऱ्या एक माणसाला बोलून आणून आम्ही दाखवलं तर त्यांनी म्हटलं, "बेसमेंटलाच तुम्हाला 90 लाख रुपये लागलेले महाराज," म्हटलं, बेसमेंट करायला. म्हटलं, हे सगळ्या चार पाच व्यक्तीचा गोष्टी ऐकून त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पाऊल ठेवायचं आहे. तर भव्य वास्तू त्या ठिकाणी उभा राहणार आहे. तर त्या ठिकाणी जे जे काही भक्त 11,000, 21,000 या प्रकारचे जे देणगी देतील त्यांच्या नाव त्या ठिकाणी. आता कारण तुमच्या या गावामध्ये जबरदस्ती करून आतापर्यंत तुम्ही एवढं द्यावं लागते, घर घर फिरून एवढा द्यावा लागते म्हणून जबरदस्ती करून 11,000, 21,000 या प्रकारचे चंदापट्टी आम्ही इथं आतापर्यंत केलेले नाही. आता तेवढापर्यंत आम्ही येऊन टेकलेले आहोत. आता भव्य वास्तू त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि देगलूर तालुक्यातील लोक सुद्धा हे मंडप पाहून इथं येऊन, आम्ही इथं येऊनच लग्न करावं असा भावना त्या ठिकाणी त्यांना व्हावा. नाहीतर आता तुम्ही समजून घेऊ नका, मस्त झाले सोयाबीन भरायला म्हणून.
हा? सोयाबीन, ते अजून काही हळद सोयाबीन टाकायला छान झालं महाराज असं म्हणून म्हणतील. आलं का लक्षात? आता लक्षात घ्या, सोयाबीन भरण्यासाठी ते मंडप नाही आणि तुमचं हळद भरण्यासाठी ते मंडप राहणार नाही, फक्त माणसाला भरण्यासाठी मंडप राहील. लक्षात आलं का? एवढा तुम्ही लक्षात आणून घ्या आणि सगळ्यांचा सहयोग मिळणं जरुरी आहे. ज्यांना ज्यांना सढळ हस्तेने तुम्हाला दान करायचं असेल तर आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना तुम्ही पैसा देणगी द्या आणि मंडपावरती तुमच्या नाव येईल. 21,000, 11,000, 5,000च्या वरी ज्यांच्या नाव राहील त्या ठिकाणी तुमचं नाव राहणार आहे. सगळ्यांचं हातभार या ठिकाणी लागला तरच एवढा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ शकतो. तर 4 जूनला जगद्गुरु, दोन जगद्गुरु येणार आहेत. वेळोवेळ मी सांगत आहे. तर त्या दिवशी ज्या ज्या बायलेकी 1100 वर पैसे दिलेले आहे तर सर्व बायलेकी त्या ठिकाणी जगद्गुरूच्या समोर पूजा पाठ करण्यासाठी तुम्हाला पादुका आम्ही पहिलेच अर्पण करणार आहे. पादुकाचं काम जवळजवळ 25 लाख रुपये पादुकाला लागू लागले. लक्ष केलं का? 500 रुपयाला एक पादुका आहे. म्हणून तमलूरच्या बायलेकींना आतापर्यंत मी दिलेले नाहीये. तदनंतर ते तयार झाल्यानंतर, कारण बाकीचे काही लोकांना मी बार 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 जे मी देत आहे, सावरगावला मी देऊन टाकलो 50-60 पादुका त्यांना आतापर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्या प्रकारे काही काही ठिकाणी बायलेकीने मी देत आहे. इथं जे बायलेकी आहे त्यावेळेला अजून 7-8 दिवस असताना तुम्हाला घरापर्यंत ते पादुका मिळेल. ते पादुका घेऊन त्या ठिकाणी यायचं आणि पूजेला बसायचं. 4 जूनला आप्पाच्या पुण्यतिथी आहे, पुण्यस्मरण आहे. त्यावेळेला जे बायलेकी इथं असेल बाहेरगावचे, आणि तुम्ही लक्षात घ्या, त्या तारीखला तुम्हाला म्हणजे 3 जूनला मुक्कामाला या ठिकाणी यायचं आहे आणि 4 जूनला सकाळी 9 वाजता पूजाला त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. नंतर वेळ मिळत नाही म्हणून तुम्हाला सूचना या ठिकाणी देत आहे. वेळाचा अभाव आहे आणि एक सेकंड सुद्धा मला बसायला वेळ नाही, भागमभागी चालू आहे. आणि कार्यकर्ता म्हणत होते, आप्पा गावोगाव हिंडला असला तर तुम्हाला लाख लाख रुपये मिळते, उगा कशाला तिकडे इकडे तुम्ही फिरू लागलात, याला वेळ द्या, हेच मोका आहे म्हणून काही काही कार्यकर्ता बोलत आहेत. परंतु काही काही ठिकाणी मला वेळ देणं जरुरी आहे. तर सांगायचं तात्पर्य, अनेक भक्त सढळ हस्ताने, सढळ हाताने पूजा पैसा देत आहेत. तर गणपतरावजी मुळे वेळोवेळ वेळोवेळ तुम्हाला सांगत आहेत, या ठिकाणी करता करे सो कुछ नहीं होय, गुरु करे सो होय म्हटल्याप्रमाणे सद्गुरु माऊलीचा सेवा मिळत आहे TAMLOORच्या भक्तांना म्हटलं तर तुमच्या एवढा भाग्यशाली दुसऱ्या जगामध्ये कोणीच नाही असं मला वाटते. कारण एक एक वर्ष, दोन दोन वर्ष तळमळ करू लागले, गुरुमाऊली कधी तारीख देणार आहे, कधी देणार आहे. परंतु या ठिकाणी 15 दिवसाला 15 दिवसाला एकदा विजिट या ठिकाणी होत आहे. त्या प्रकारे आपले या गावचे जो हनुमानजी मंदिर जे आहे, या ठिकाणी मंदिराचा पूजा करण्यासाठी मध्य प्रदेश, नाम क्या है आपका? हाँ? दिनेश महाराज जी 4-5 दिन से यहाँ पे आए हुए हैं, उनका जो यहाँ पे सेवा कर रहे हैं. लेकिन पुजारी आया, लेकिन पुजारी को खाने के लिए कुछ तो इंतजाम करना पड़ता है. तो ऐसा जो इंतजाम आप सभी लोगों ने मिल करके वो महाराज का सेवा करो. महाराज किसका सेवा करते? हनुमान जी का सेवा. हनुमान जी का सेवा करना आपको बहुत दिक्कत है. हनुमान जी का सेवा करने वाला सेवकों की सेवा करने से हनुमान का आशीर्वाद तुमको मिलता है. तर त्यांच्याकडे तुम्ही सगळ्यांनी गावच्या भक्तांनी थोडं लक्ष ठेवा. तर वेळाचा अभाव आहे, जास्त न सांगता, कारण ऊन जास्त आहे आणि 11च्या अगोदरच पाठवून द्या म्हणून दिगंबर म्हणत होते, तरी सुद्धा ज्या दिवशी आम्ही लवकर म्हणतो त्या दिवशी अति जास्त उशीर होते. म्हणून जे जे काही जाणारे भक्त आहे सुसज्ज होऊन बाहेर जाऊन थांबा आणि अजून 2-3 ठिकाणी तुम्हाला सेवा मिळणार आहे, एवढा अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द या ठिकाणी विराम करो. सांब जय नमः पार्वती, हर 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 हर.